टाकवडे येथील विजय कृषी केंद्रास गर्ल्स high school junior college of commerce Ichalkaranji यांचे क्षेत्रभेट. विद्यार्थ्यांना पुस्तकी शिक्षणाबरोबरच व्यावसायिक गोष्टींची माहिती व्हावी या हेतूनं पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी टाकवडे येथील विजय कृषी केंद्रास भेट देण्यात आली. यामध्ये सुरुवातीला सेवकांनी केंद्राद्वारे विक्री केली जाणारी विविध आधुनिक शेती अवजारे, यंत्रांची माहिती विद्यार्थिनींना दिली. विजय केंद्राचे मालक श्री विजय देसाई यांनी शेतातील विविध पिकांच्या बियाणांची, रासायनिक खतं व कीटनाशक यांचा वापर व त्यांची उपयुक्तता याची अत्यंत शास्त्रीय पद्धतीने माहिती दिली. कोल्हापूर जिल्ह्याला कोण जिल्ह्यात कोणकोणत्या प्रकारची पिकं घेतली जातात, तर त्यांना कशा पद्धतीनं खतांची, बियाणांची व कीटकनाशके यांची आवश्यकता आहे व त्यानुसार केंद्रामार्फत या सर्व बाबींचा पुरवठा कसा केला जातो, कोल्हापूर जिल्ह्याला शेती विकासात कसा हातभार लावला जातो याची माहिती दिली. या क्षेत्रभेटीमध्ये ज्युनियर कॉलेजमधील तीस विद्यार्थिनी व शिक्षक सहभागी झाले होते. या क्षेत्रभेटीमध्ये मार्गदर्शन ज्युनियर कॉलेजचे शिक्षक श्री हिटनळी सर, श्री कुंडले सर, श्री चव्हाण सर, सौ धोत्रे मॅडम यांचं लाभलं. या क्षेत्रभेटीसाठी विशेष सहकार्य श्री A V Chavan, R B Shirdhon, R B विद्यालय शिरढोण यांचं मार्गदर्शन यांचं सहकार्य लाभलं. या क्षेत्रभेटीसाठी प्रेरणा मुख्याध्यापिका सौ एस ए पाटील यांची मिळाली.